कोलकात्याच्या एका प्रसिद्ध शाळेत दोन विद्यार्थी. नेहमी त्या दोघांचा पहिला आणि दुसरा नंबर यायचा. जो प्रथम उभा राहिला तो नेहमी प्रथम राहिला आणि जो दुसरा राहिला तो नेहमी दुसरा राहिला. गेल्या पाच सहा वर्षापासून हा ट्रेंड सुरू होता. एकदा प्रथम आलेल्या विद्यार्थ्याची आई आजारी पडली. तो आपल्या आईची सेवा करण्यात व्यस्त झाला आणि दोन महिने शाळेत जाऊ शकला नाही. शेवटी त्याच्या आईचे निधन झाले. यावेळी दुसरा येणारा विद्यार्थी पहिला येईल असा विचार शिक्षकासह सर्व विद्यार्थी करू लागले. प्रथम क्रमांकाचा विद्यार्थी सत्संगी होता. सुखदुःखाचे प्रसंग येतच राहतात. दुःखाच्या दडपणाखाली मरणे म्हणजे भ्याडपणा आणि दुःखाच्या डोक्यावर पाऊल ठेवून पुढे जाणे हे शूरवीरांचे काम आहे असे त्यांनी ऐकले होते. ते मूल सत्संगाला जात असे. त्यामुळे सत्संगाच्या शब्दांनी त्याच्या हृदयाला खूप बळ मिळाले. आई वारल्यावर त्याला वाईट वाटले, पण त्याला वाटले डोळ्यातून अश्रू वाहत आहेत आणि मन उदास आहे, मी ते पाहत आहे. परीक्षेला अवघे पाच सात दिवस उरले होते. त्याने हिंमत एकवटून अभ्यास करून परीक्षा दिली. परीक्षेचा निकाल लागला तेव्हा विद्यार्थी आणि शिक्षक सुरळीत होते, पण शाळेचे मुख्याध्यापकही अवाक झाले की जो पहिला आला तोच पहिला आला. पहिल्या क्रमांकावर असलेल्याला सत्संग तर मिळालाच, पण दुसऱ्या क्रमांकावर असलेल्याला त्याच्या आईमार्फत सत्संगाची काही रहस्येही मिळाली होती. शिक्षकाने द्वितीय क्रमांक मिळविलेल्या विद्यार्थ्याला एकट्याने विचारले, आम्ही तुमच्या दोघांच्या उत्तरपत्रिका पुन्हा तपासल्या आहेत. प्रथम क्रमांक मिळालेल्या विद्यार्थ्याची उत्तरे बरोबर आहेत, परंतु तुला हवे असते तर तुला प्रथम क्रमांक मिळू शकला असता. असे काही साधे प्रश्न होते ज्याची उत्तरे तू लिहिली नाहीत, कारण त्याची आई दोन महिने आजारी राहिली आणि त्यानंतरही तो पहिला आला आणि तूही दुसरा आला, असे का? विद्यार्थी, मी मुद्दाम ते प्रश्न सोडले. शिक्षक, मुद्दाम? विद्यार्थी, हो. जो नेहमी पहिला यायचा त्याची आई यावेळी आजारी पडली आणि तो आपल्या आईची सेवा करत राहिला. हेच त्याचे खरे शिक्षण होते.
त्यानंतर त्याच्या आईचे निधन झाले आणि त्याच्या हृदयाला धक्का बसला. जर मी पहिला आलो असतो तर त्याला वाटले असते की माझी जागा त्याला मिळाली, तर त्याला आणखी एक धक्का बसला असता. म्हणूनच मी मुद्दाम उत्तरे लिहिली नाहीत, कारण तो माझा विद्यार्थी भाऊ आहे. मुख्याध्यापक आणि शिक्षकांच्या डोळ्यातून आपुलकीचे आणि कृतज्ञतेचे अश्रू तरळले. मुख्याध्यापकांनी त्या मुलाला मिठी मारली आणि म्हणाले, बेटा, या शाळेत तू अभ्यासात दुसरा आला असला तरी माणुसकी आणि सौम्यपणामुळे तू पहिला आलास. कथेतील बोध. ज्यांच्या जीवनात आत्मज्ञानी गुरूंचे ज्ञान आहे, म्हणजेच वेदांताचे ज्ञान आहे, ते धनवान आहेत. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.